Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार मंडळी, S for shrikantdeval म्हणजे गोस्ट गावाकडची. तर आज आपण कंदमुळाची एका भाजी करणार आहोत. सर्वप्रथम आपल्याला चॅनेलवरती पहिल्यांदाच कंदमुळाची भाजी आपण करणार आहोत. ते कंदमूळ कुठलं आहे तर कोण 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 म्हणजे कोण नव्हे, कोण, हां, तर ते दिसायलासुद्धा कोणासारखंच दिसतं. तर आपण त्याची आज भाजी करणार आहे. आणि हे कंदमुळं आम्ही कुठून आणलं तर आमच्या इथे त्याचा वेल आला होता. तिसऱ्या वर्षी आम्ही ते जमिनीत लावलेलं त्याचं बारीक कंद, आणि त्याचा ह्यावर्षी आम्हाला कोण त्याचे ती कंदमुळं भेटली, ती वेलीलाच लागली, खाली पण असतं त्याचं. आणि ते त्याची पानं अगदी आपल्या खायच्या पानासारखी असतात आणि त्याला छोटे छोटे काटे असतात. तर चला तर आता आपण ते कंदमूळ कसं असतं ते पण पाहूया. हे बघा, हे असं असतं ते कंदमूळ आहे ना, अगदी कोणासारखं, ओबड धोबड कोण. आम्ही याच्या खालचं कोमाचं भाजी केलेली आहे. यावेळेला आम्ही पहिल्यांदाच वरती कोंब त्यांना लागतात. आम्हाला आश्चर्यच वाटलं, ह्याच्या पानाच्या खालीसुद्धा कोंब लागतात वेलीना, म्हणून आम्ही बघितलं तर खरोखरचं ह्याला कोंब लागलेले होते, आलेले होते.
कोण आले होते.
म्हणून आम्ही ती वेल अक्षरशः जास्त वाढली म्हणून आम्ही ती काढायलाच सुरुवात केली होती की आपल्याला खालचा त्याचा कंदाची भाजी दाखवता येईल आपल्या चॅनेलवरती. पण आम्हाला जेव्हा कंद आहे बारीक बारीक आलेले दिसले तर म्हटलं राहू दे आता नकोच, आता आपण अशीच भाजी दाखवूया ह्याची वरच्या ह्याची. तर आता ह्याची कृती आहे की आम्ही हां ते पण आम्ही परत दाखवतो कसा असतो तो.
ती पण परत वाटलं तर दाखवू ना ती.
आणि त्याची कृत डायरेक्ट आम्ही तो खणताना दाखवू, जमिनीत गेलेला ना ग, हां खणताना दाखवतो.
हां.
पण सध्या त्याचा वेल आहे आणि त्याला बारीक बारीक असे कंद आलेले आहेत म्हणून आम्ही तो खणून दाखवत नाही आहोत. इथं हे बघा, हे आता वहिनीने इथे पाण्यात टाकून ठेवले चिरून. हे बघा असे अर्धे एक जसे कवळेच आहेत तसे, जसे आपले करिंदे असतात तसंच असतं, फक्त हे कंदासारखं कोणासारखं आहे आकार, म्हणून जसं आपल्या आईस्क्रीमचा कोन असतो तसंच कोणासारखं आहे, मेहंदीचा कोन, आईस्क्रीमचा कोन तसंच आहे हे.
मेहंदीचा कोण.
हे बघा आता ह्याच्यामध्ये वहिनी मीठ टाकणार आहे. वहिनी मीठ,
हां, मीठ टाकते, टाकलं नाही.
मग आता वहिनी मीठ टाकेल ह्याच्यामध्ये आणि मग आपण हे वाफवायला ठेवू आणि त्याच्यापासून आपण एक भाजी करणार आहोत. हे आणि हे मेन म्हणजे हे उपासाला सुद्धा चालतं. तर पूर्वीच्या काळी नवरात्रामध्ये किंवा काही उपास असतील तर तेव्हा हे कंदमूळ शिजवून खाल्ले जायचे.
वरी तांदळाचा भात करतो आणि तेव्हा
हां, भाजी केली आपण, भाजी जरी केली उपासाची तरी आपण वऱ्याच्या भाताबरोबर ते खाऊ शकतात एकादशीला वगैरे असं.
जशी
तर हे बघा, इथे आम्ही मीठ टाकत होतो आता त्या कंदामध्ये. अंदाजे आपल्याला टाकायचं आहे.
1.5 चमचा टाकते.
हां, 1.5 चमचा टाकते.
परत भाजीला थोडा येईल.
भाजीला परत लागेलच.
हे आता असंच कालवते हाताने.
हाताने कालून घ्यायचं ते, जेणेकरून ते मिठाचं पाणी सगळ्याला लागेल. आता आम्ही भेटू हे वाफवून झाल्यावर. आता ही कंदमुळं आपली शिजलेली आहेत आणि ती आपण त्याची सालं आहेत ती काढूया. ही बघा, इथे शिजून तयार आहेत. आपण आता त्याची सालं काढू आणि भेटू थोड्या वेळाने. बघा, अशी सालं काढली जातात. तर मंडळी हे पहा, आम्ही त्या कंदाचे सालं काढून असे बारीक तुकडे केलेले आहेत. त्यासाठी लागणारे साहित्य आपण पाहू. एक कांदा घेतलाय, एक टोमॅटो आणि 4-5 लसणीचे तुकडे. ही आपल्याला भाजी मसाल्यावर करायची आहे, साधी, ही उपासाची नाही आहे. तर आता मी पॅनमध्ये तेल टाकतो, 2 चमचे. पॅनमध्ये मी तेल टाकलंय. तेल आपलं तापू दे, मग त्याच्यात मी राई जिरं टाकतो. अजून आपलं तेल तापलं नाहीये. तर मंडळी आपलं तेल तापलंय, आपण आता त्यामध्ये जिरं राई टाकू. चांगलं तडतडलंय. आता त्याच्यात लसूण पाकळ्या टाकू आणि कांदा टोमॅटो टाकू. आपण आता परतून घेऊया.
आपण आता त्याच्यामध्ये साधा मसाला 1 चमचा, 1 चमचा कलरचा मसाला असं टाकायचं. आणि आपण लगेच त्याच्यात थोडंसं मीठ पण टाकून घेऊ. हे बघा, कारण आपण शिजताना ते कंद मीठ टाकलं होतं, म्हणून मी आता इथे थोडंसंच मीठ टाकतो, जेणेकरून आपला कांदा टोमॅटो शिजून जाईल. चांगले परतून घेऊया. जरा 5 मिनटं आपण याच्यावरती झाकण ठेवू आणि भेटू 5 मिनिटांनी. कांदा टोमॅटो आपला शिजलाय. ही आगळी वेगळी रेसिपी आहे. आता मी याच्यामध्ये हे जे कंद आपले शिजवून चिरलेले आहेत बारीक, ते याच्यात ॲड करतो टोमॅटोमध्ये, टोमॅटो कांद्यामध्ये. आपल्याला हे चिंचेचं पाणी वगैरे आगळ वगैरे टाकायला लागणार नाही आहे, कारण हे घशाला खवखवत नाही. कारण काही कंद असतात ती घशाला खवखवतात.
आळूची खवखवते.
हां, आळू जसं सुरण आळू असं. हे आम्ही 2 दिवसापूर्वीच काढलेलं होतं. बघा आपली सुकीशी भाजी, सुकीच भाजी झाली आहे ही.
ही तयार आहे आता. जरा आपण ठेवूया, वाफ येऊ दे आणि मग पुन्हा बघू. जरा वाफ येऊ दे, आपण झाकण ठेवलंय तर 5 मिनिटांनी पुन्हा बघूया. हे बघा, मी झाकण काढलंय आणि आता ही मी परतून <coughs> परतून घेतो.
वास तर मस्त आला.
सुंदर सुवास आलेला आहे, सुगंध.
वासच मस्त आहे.
तर मंडळी, आपली भाजी रेडी आहे.
रेडी झाली.
तर आजची रेसिपी तुम्हाला आवडली का? आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Bye bye.